कणकवली नगरपंचायत निवडणुकीसाठी भाजपतर्फे गतवेळचे नगराध्यक्ष समीर नलावडे यांनी नगराध्यक्ष पदासाठी अर्ज सादर केला आहे. नलावडे यांच्यासोबत यावेळी नऊ जणांनी नगरसेवक पदासाठी अर्ज सादर केला आहे. मागील पाच वर्षांच्या सत्तेच्या काळात कणकवली शहरामध्ये आम्ही दर्जेदार विकास कामं केली आहेत. येथील जनता सुज्ञ आहे, त्यामुळे निवडणुकीत आम्हीच विजयी होऊ असा विश्वासही नलावडे यांनी व्यक्त केला आहे.
भारतीय जनता पक्षाचा.
आपल्यासोबत आहेत कणकवली नगरपंचायतीचे भाजपचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार समीर नलावडे. समीर नलावडे यांनी नुकताच आपला उमेदवारी अर्ज सादर केला आहे, त्याचविषयी ते आपल्याशी बोलत आहेत. समीर भाई, पक्षाने पुन्हा एकदा तुम्हाला संधी दिली आहे निवडणूक लढवण्याची, काय सांगाल?
कणकवली शहराचा जो विकास झाला आहे, या विकासाच्या जोरावरच भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी आमच्यावर जो विश्वास दाखवला आणि माझ्यासहित काही नगरसेवकांना आजच्या दिवशी जो उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी सांगितलं, तो आज माझ्यासोबत काही नऊ जणांनी, आता जवळजवळ नऊ जणांनी उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत आणि मी नगराध्यक्षासाठी सन्माननीय आपले लोकप्रिय खासदार राणेसाहेब आणि प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब, त्याचप्रमाणे आपले लोकप्रिय पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब यांच्या आशीर्वादाने आज मला पुन्हा एकदा कणकवली नगरपंचायतच्या नगराध्यक्षपदाची उमेदवारीची संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. त्याचप्रमाणे उपस्थित असलेले माझे कणकवली शहरातील महिला भगिनी, त्याचप्रमाणे मा आमचे सर्व कार्यकर्ते, ज्येष्ठ श्रेष्ठ सर्व माझा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आणि माझ्यासोबत नगरसेवकांची उमेदवारी भरण्यासाठी इथे उपस्थित राहिल्याबद्दल या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो.
समीर भाई, तुम्ही सलग पाच वर्ष कणकवलीचे नगराध्यक्ष होता. या पाच वर्षामध्ये अनेक विकास कामं झालेली आहेत. साहजिकच प्रश्न आहे की निवडणुकीची रणनीती कशी असणार?
निवडणुकीची रणनीती ही उमेदवारी सतरा तारीखला उमेदवारी सर् सर्वांचे अर्ज भरल्यानंतर आम्ही उमेदवार आमची रणनीती आम आपल्याला सांगू. आम्हाला जवळजवळ दोन हजार आठपासून कणकवली शहरातील सुज्ञ नागरिकांनी या कणकवली नगरपंचायतच्या सत्तेवर बसवलेलं आहे. त्याच्यामुळे कणकवली शहरातील नागरिकांना माहिती आहे की कणकवली शहराचा विकास खऱ्या अर्थाने कोण करू शकतो. त्याच्यामुळे ज्या जे विकास करणारे विकास पुरुष आहेत त्यांच्या हातामध्ये सत्ता दिलेली आहे. त्याच्यामुळे कणकवली शहरात शहरातील जनता ही सुज्ञ आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या दोन तारीखला कणकवली नगरपंचायतीवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही.
आमच्याशी बोलल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. हे होते समीर नलावडे.
चला, सगळ्यांचे आभार.
कणकवली नगरपंचायतीची निवडणूक हे आम्ही विकासाच्या मुद्द्यावरती लढवणार आहोत. पाच वर्ष आम्ही सत्तेच्या काळामध्ये विकास केला आहे आणि विकास हाच मुद्दा घेऊन आम्ही निवडणुकीला सामोरे जाणार आहोत आणि जनता आमच्यासोबत राहील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह स्वप्नील वरवडेकर, Kokansad live, Kankavli.